महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं बैठक आयोजित करण्यात आली होती.
महापालिका निवडणुकांच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं महापौर बंगला परिसरातील पक्ष कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. महापालिका निवडणुकांचं बिगुल कधीही वाजू शकतं, त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याच्या सूचना बैठकीत करण्यात आल्या. यावेळी नूतन शहर युवक अध्यक्ष सरफराज शेख आणि युवक कार्याध्यक्ष राम पवार यांचा पक्षाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर मनोहर सपाटे आणि UN Beria यांनी कार्यकर्त्यांना येणाऱ्या महापालिका निवडणूक आणि प्रभाग रचनेसंदर्भात सूचना केल्या. येणाऱ्या निवडणुकीत सध्या प्रभाग रचना करण्याचं काम सुरू आहे. सर्वांनी आपल्या प्रभागात फिरावं आणि लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्याव्यात, तसंच कार्यक्रमाच्या आणि बैठकीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावं. युवक पदाधिकाऱ्यांनी आता सोलापूरकरांसाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे, लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. शरद पवार ही आपली ताकद असून जोमानं कामाला लागा, अशा सूचना बैठकीत करण्यात आल्या.
चिंता करू नका, आपण ठरवा. फक्त मिटिंग तुम्ही पुढे घेता चांगल्या ठिकाणी घेऊन ठेवा. आता सरपंच पवार वगैरे करतील, आम्ही सगळं तिथे येणार, आमचं कार्यकर्ते येतील, ती कार्यक्रम मोठा घेऊ, त्या समस्याला आपण सामोरं जाऊ. आणि त्यात आपण तुमच्या गोष्टी दाखवा. काय जेवण पाहिजे बाबा, तुम्ही मोदीजी दोन की बाबाची योजना तुम्ही चांगल्या मोठ्या करून द्या, आम्ही या तयार आहोत. पैसे सगळं आम्ही खर्च करू, फक्त तुम्ही आम्हाला मदत करा. आमचा आता नवीन अध्यक्ष येणार आहे, तो सर्व जोराने या त्यावर लोक येतात. त्यांचा मेळावा त्यांनी ठरवतील.
म्हणून माझं काय म्हणणं, पक्ष प्रतिमा ही एक महत्वाची बाजूही आहे निवडून देण्याकरता. लोकांच्या मध्ये आपली त्याची हे गेली पाहिजे. आणि असं काही समजू नका की आपण काहीच नाही, राष्ट्रवादीची ताकद नाही, शरद पवार हीच आपली ताकद आहे. आणि शरद पवारांच्या नावावरच आपण सगळे पुढे जाणार आहोत.
पक्षाच्या अध्यक्षांनी पहिला कार्यक्रम घ्यायचा आहे. जे 26 प्रभाग होतील त्या 26 प्रभागामध्ये 26 कार्यकर्ते जे 3 विचारांना निवडून आणू शकतात अशा ताकदीचे 26 कार्यकर्त्याची यादी तयार करणं, त्याच्या घरी जाणं, त्याशी बोलणं आणि त्याला ऍक्टिव्ह करणं. पक्ष बांधत असेल तर याच पद्धतीने बांधावं लागेल. पक्ष तुम्ही कुठे घरात बसून बांधला जात नाही, पक्ष कुठेही होत नाही. पक्ष बांधत असेल आणि खऱ्या पद्धतीने अस्तित्व निर्माण करत असेल तर 26 प्रभागामध्ये 26 कार्यकर्ते जे 4 लोक निवडून, 3 लोक निवडून आणू शकतात स्वतः आणि इतरांना. मग त्यामध्ये एक महिला आली, एक SC आला, ST आला, OBC आला, सगळे आले, त्या त्या पद्धतीने ते निवडण्याची प्रक्रिया होईल. आणि म्हणून ती वाटचाल खरटमल साहेबांनी.
या पद्धतीने करावी.
यावेळी बैठकीला उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी देखील काही अडचणी मांडल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सांस्कृतिक सेलच्या नूतन पदाधिकाऱ्यांना निवडीचं पत्र देण्यात आलं. याबाबत अधिक माहिती शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी दिली. या बैठकीला भारत जाधव, शंकर पाटील, दिनेश शिंदे, संजय जाबा, चंद्रकांत पवार, राकेश सोनी, सुनील इंगळे, प्रवीण वाडे, शेरूभाई कुरेशी, रामप्रकाश शागालोलू, युन्नुस मुर्शद, गब्बार सय्यद, नूर नदाफ, सोपान थोरात, जावेद खैरदी, जावेद शिकलगार, अक्षय जाधव, संदीप साळुंखे, शक्ती कटकधोंड, सुनीता रोटे, नलिनी चंदेले, मनीषा माने, सिया मुलाणी, रेखा सपाटे, सुनीता दळवी, मोनिका सरकार, सुनीता वरगंटी, सूर्यकांत शेरखाने यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.